घरचं आज तसंच ठेवून दिलं, कारण रोजच्या रोज काय करायच्या भाज्या, काय करायच्या भाज्या, सर्वांनाच हे टेन्शन येत असेल ना, मला पण तसंच टेन्शन आलेलं आहे. त्याच्यामुळं मी घरचं काय आज केलं नाही. इथून गेल्यावर बघन काय बनवायचं. येते मी काम करून तोपर्यंत मग. चाललेली आहे घरी, लवकर आलं ना म्हणजे. तर आत्ता मी आलेली आहे कामावरून घरी आणि लवकर आलेली आहे. आज लवकर गेली होती, त्याच्यामुळं लवकर आली. बघा किती घाम आलेला आहे मला. आणि लवकर गेलं ना तर लवकर येतं माणूस कामावरून. पण काय आहे ना, घरचा जर स्वयंपाक तसंच ठेवून गेलं ना, मग कामावरून आल्यावर घरचं स्वयंपाक बनवायचं खूप कंटाळा येतो. आणि घरचा स्वयंपाक करून गेलं का मग तिथून आलं का जेवण करून आरामच करायचं असतं. आणि घरचा स्वयंपाक करून नाही गेलं का एवढा कंटाळा येतो ना. आता मला घरचा स्वयंपाक करायचा एवढा कंटाळा आला. आल्या आल्या बसली थोडीशी, आता बघते स्वयंपाक करते काहीतरी. आणि घरचा स्वयंपाक करून गेले नाही, कारण भाजीला काहीच नसतं ना, एक एक दिवस खूप कंटाळा येतो, भाजीला काहीच नसतं. त्याच्यामुळं हे तर प्रत्येकाच सोबत होत असेल मला वाटतं. पण बराबर आहे ना, रोजच्या रोज काय भाजी बनवायची, काय भाजी बनवायची, काय भाजीला असलं तर पटकन माणूस बनवतं. आणि मग इकडून तिकडून बनवलं तर त्याच्यात मुलाचे नाटकं असतात. तर मग त्याच्यामुळं मग मी आज वैतागून वैतागून स्वयंपाकच नाही केला आणि लवकर कामाला गेली 5:30 वाजताच आणि 6:30 वाजेपर्यंत घरी आली. तर चला आता काही ना काहीतरी करावंच लागेल. आणि इथे बघा समीरचे काय नाटकं चालू आहे. मी इकडून व्हिडिओ बनवत होती आणि समीर कॅमेऱ्याच्या मागं अशी म्हणजे मी जशी बोलत होते तसा तो इशारे करून सांगत होता, म्हणजे आवाज नव्हता काढत, असे इशारेच करत होता आणि त्याला माहितीच नाही. मग मी मागचा कॅमेरा केला तर मग मला विचारायला लागला तो.
मम्मी, नक्की सांगितलं व्हिडिओ काढते ना.
तर इथे बघा शाळेत भेटलेले हरभरे मी भिजत घातलेले होते सकाळी. म्हटलं घुगुऱ्या बनवून खावा, पण मग नंतर घुगुऱ्या बनवायचं कॅन्सल झालं. मग त्याच्यामुळं मी म्हटलं चला आज मग काहीतरी स्पेशलच बनवून खाऊ, आता आहे टाईम तर. तर मग त्याच्यासाठी मी छोलेपुरी बनवणार आहे. तर बघा आता हे छोले भटुरीची रेसिपी सांगणार आहे मी एक, म्हणजे मी कशी बनवते ते. तर इथे बघा मी सकाळी हरभरे भिजत घातलेले होते आणि गावठी हरभरे हे म्हणजे शाळेतून भेटलेले, एकदम भारी असतात हे हरभरे. तर सकाळी भिजत घातले होते आणि मग याचीच म्हटलं आता छोले भटुरेच बनवून टाकावा. तर इथे बघा मी कुकरमध्ये लावलेले आहे त्याला आणि 8 ते 9 शिट्ट्या करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर पीठ मळत होती. तर खूप म्हणजे असं कंटाळा आला होता, पण मग काय करायचं, कंटाळा आला तरी पण आपण तरी थोडा वेळ म्हणजे दम काढू, उपाशी राहू शकतो, पण मुलांचं नाही तसं ना. तर मग त्याच्यामुळं मी काही करून म्हटलं स्वयंपाकाला लागावंच लागन. तर मग आलेली किचनमध्ये आणि लगेच पीठ मळायला घेतलं. म्हणजे अगोदर हे टाकून घेतले, कुकरला चणे लावून घेतले, हरभरे, आणि त्याच्यानंतर पीठ भिजवून घेतलं. म्हणजे पीठ छान असं आपलं मुरून जातं तोपर्यंत, मला याची मसाल्याची तयारी करेपर्यंत. तर आता झालेलं आहे माझं पीठ भिजवून. तर त्याच्यासाठी बघा मी असे दोन कांदे घेतलेले आणि कच्च्या कांद्याचाच मी म्हणजे गिरवी तयार करणार आहे. तर इथे बघा मी घेतलेले दोन कांदे घेतलेले आणि ते असे कट करून घेतले, म्हणजे त्याचे वरचे साल करून आणि असे मोठे मोठेच कट करून घेतलेले, कारण मिक्सरमध्ये आपल्याला याची गिरवी बनवायची आहे ना, त्याच्यामुळं. आणि एक टमाटर घेतलेलं आहे, ते पण धुवून घेतलं आणि अशा प्रकारे कट करून घेतलं. आणि बघा याची आता मी गिरवी बनवून घेणार आहे. तर याच्यात लसण टाकायची विसरली होती मी, त्याच्यामुळं मग लसण पण एक गाठा घेतला आणि थोडंसं आलं. तर या चार वस्तूची मी पेस्ट बनवून घेतली. आणि इथे बघा माझ्या पुऱ्या पण झालेल्या होत्या तळून. तर ज्या कढईत मी पापड आणि पुऱ्या बनवून घेतल्या होत्या ना, त्याच कढईत फोडणी देणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी हे असं ते पापडाचं पुरीचं पडलेलं असतं ना, ते काढून घेतलं आणि थोडंसं तेल ठेवलं फोडणीसाठी. तर इथे बघा गिरवी पण छान अशी तयार झालेली आहे आणि चणे पण झालेले आहे, 9 शिट्ट्या बनवून घेतल्या मी. आणि इथे बघा तेल छान असं तापलेलं आहे. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे त्याच्यात जिरं मोहरी, जिरे मोहरीचा तडका दिलेला आहे आणि 1.5 चम्मच लाल मिरची पावडर टाकली आणि त्याच्यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला आणि थोडीशी हळदी पावडर म्हणजे हळद पावडर टाकलेली हळद. तर इथे बघा हे टाकल्याच्या नंतर मी छान असं परतवून घेतलं आणि जी गिरवी बनवून घेतलेली होती म्हणजे टमाटर, अद्रक, लसूण आणि 2 कांदे, आणि मला थोडीशी बनवायची होती त्याच्यामुळं मी 2च कांदे घेतले होते. तुम्हाला जर थोडी जास्त बनवायची असेल तर थोडे जास्त कांदे घ्यायचे, 2-4. तर इथे बघा छान असं मी तेल सुटेपर्यंत म्हणजे थोडंसं परतवून घेतलं आणि परत ते मिक्सरचं जे भांडं असतं आपलं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते पण विसळून घेतलं आणि छान असं ते पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि एकदम असं तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतलं. म्हणजे कसं जेवढं आपण परतवून घेतो ना तेवढी छान अशी चव येते. तर इथे बघा मस्त अशी मऊ झालेले हरभरे पण शिजून आणि बघा कसा मसाला मस्त असं तेल सुटलेलं आहे, मस्त भाजून घेतला मी, 10-1 मिनटं भाजून घेतला.
जेवढं चांगलं भाजन ना आपण कोणत्या पण भाजीला मसाला जेवढ्या वेळ भाजन तेवढी छान अशी चव येते. आणि मसाला भाजून झाल्याच्या नंतर मी त्याच्यात जे आपण उकडलेलं चणे होते ना ते टाकून दिले. आणि जेवढी आपल्याला बनवायची आहे तेवढं पाणी टाकायचं. तर मला इथं थोडीच लागणार होती, त्याच्यामुळं मग मी मस्त अशी घट्टसर बनवलेली आहे. आणि खरंच अशी एक वेळेस करून बघा, एवढी भारी लागते ना. आता मी याला उकळवून घेतलेले आहे. एक दोन उकळी म्हणजे एक उकळी येऊ दिली आणि 5 एक मिनिट बारीक गॅसवरती ठेवलं. म्हणजे थोड्या तेलात पण खूप भारी अशी तरी येते आपल्या भाजीला. बारीक गॅसवरती ठेवलं 5 एक मिनिट तर. आणि इथे बघा मस्त असं तयार झालेली आहे माझी छोलेपुरी आणि पापड पण तळलेला आहे. तर एवढी भारी टेस्ट झाली होती ना विचारू नका, खूप भारी टेस्ट झाली होती. एक वेळेस नक्की करून बघा. आणि कसं आपण हे नाही करत बसायचं, माझ्याकडे हे सामान नाही ते सामान नाही. कमी साहित्यात पण खूप छान अशी होती कोणती पण आपण रेसिपी मन लावून केलं तर. आणि इथे बघा घेतलेलं आहे मी जेवायला वाढून. तर या मग तुम्ही पण जेवायला, कोणाकोणाला आवडती छोलेपुरी तर काय छोले भटुरे काय म्हणतात त्याला तर. तर एवढी भारी झाली होती. आणि समीर बोलला, दे म्हणे मम्मी मी असं लांबून काढतो एक व्हिडिओ. म्हणून मग समीरनी एक व्हिडिओ काढला माझा असा लांबून, पूर्ण चेहऱ्यावर अंधार आलेला होता तरी पण म्हटलं आता काढलेला आहे समीरनी तर टाकते. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा.